नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासाठी म्हणजे सोने पे सुहागा म्हणता येईल असा दिवस आहे. सकाळी मी नरेंद्र मोदी यांची भारताचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा निवड करण्यात आली NDA तर्फे, ते दृश्य बघून आलो. आणि आत्ता ज्या व्यक्तीचे व्हिडिओ मी गेले अनेक वर्षापासून बघतोय, ज्यांचा फॅन मी गेले अनेक वर्ष आहे आणि मला कधीही वाटलं नव्हतं आत्तापर्यंतच्या माझ्या आयुष्यात की मला अशा व्यक्तीबरोबर बसता येईल, त्यांच्याशी बोलता येईल आणि सगळ्यात मोठं त्यांची मुलाखत घेता येईल. तर ती गोष्ट आज नेमकी खरी ठरतीये माझ्यासाठी. म्हणून म्हटलं की आजचा दिवस दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतायत, सोने पे सुहागा आहे. अनिल थत्ते साहेबांबरोबर मी आता आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत, माझ्या मनातले जे काही आपले प्रश्न आहेत ते मी त्यांना विचारणार आहे.
येस.
आणि एक इतके वर्ष पत्रकारितेत घालवलेला, म्हणजे सुवर्ण महोत्सव त्यांचा पत्रकारितेत 55 वर्ष त्यांची पत्रकारितेमध्ये गेली, अशा व्यक्तीबरोबर आपण आज गप्पा मारणार आहोत.
55.
अनिलजी नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
म्हटल्याप्रमाणे आज सकाळी एक महत्वाची घटना झाली. NDAने नरेंद्र मोदी यांचं पुन्हा आपल्या नेतेपदी निवड केली आहे आणि 8 तारखेला त्यांचा परवा संध्याकाळी 6 वाजता शपथविधी होणार आहे. तिसऱ्यांदा ते भारताचे पंतप्रधान होणार आहेत.
हो हो.
त्यासंबंधी माझ्या मनात काही प्रश्न आहेत, लोकांच्या मनात काही प्रश्न आहेत जे मी आपल्याला विचारणार आहे.
बिलकुल बिलकुल.
भारतीय जनता पार्टीला ह्या खेपेला फक्त 245 जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे 272 जागा ज्या लागतात मेजॉरिटीसाठी त्या मिळाल्या नाही आहेत. भारतीय जनता पार्टी 240 वरती आहे आणि एक प्रकारे एक अल्पमतातलं सरकार NDAचं मोदी चालवणार आहेत असं आता स्पष्ट झालेलं आहे.
हो.
आणि ते सरकार तेलुगू देसम पार्टी आणि नितीश कुमार ज्यांच्याकडे 28 खासदार आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात डिपेंडंट असणार आहे हे दिसतंय.
यांच्या.
मोदींचा स्वभाव हा थोडासा एक कल्ली, हम करो से कायदा होतात, हुकुमशाहीकडे झुकणारा, एकाधिकारशाहीकडे झुकणारा असा असल्यामुळे आपल्याला काय वाटतं की हे जे तिसरी टर्म आहे मोदींची, त्यात we will see a tough Modi or we will see a weak Modi?
हो. एकाधिकारशाही. हा सर, कसं आहे माहितीये की मला असं वाटतं की असं 240 वर वगैरे मोदी समाधानी राहणार नाहीत, अमित शहा तर राहणार नाहीतच नाहीत. ते कोणत्याही परिस्थितीमध्ये जेवढे पक्ष फोडता येतील, अपक्ष तर फुटले, पण जेवढे पक्ष फोडता येतील तेवढे फोडून त्यांना भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व देऊन ज्यांना राजीनामा द्यावा लागेल त्यांना राजीनामा देण्याची पाळी आणली तरी मतसंख्या हे कमी होतेच, म्हणजे फायदा होतो आणि त्यांना निवडून आणतील. पण जे ग्रुपने येऊ शकतात आणि ज्यांचं खासदारकी जाणार नाही असे लोक गोळा करून ते 272च्या पुढे 275, 280 पर्यंत भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ पुढल्या 6 महिन्यामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा 280ला मोदी पोहोचले की आता जे थोडीशी हवा गेलेले मोदी आहेत त्यांची पूर्ण पंचा फुगा पूर्ण फुगलेला असेल, परत तोच आत्मविश्वास, तोच विश्वास, तोच अहंकार आणि तीच स्वकेंद्रित वृत्ती, हे सगळं त्यांचं जागं होईल. त्यांना 6 महिने द्या, मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि जर समजा यांच्यावरच डिपेंड राहून त्यांना सरकार, ते वाजपेयी नाही आहेत, सर्वसमावेशक सर्वसमन्वयक असे नाही आहेत, त्यांना हे सहनच होणार नाही.
नाही. नाही झालं.
या प्रकारे हे कोण चंद्राबाबू आणि हे दोघेही लुच्चे आहेत, लफंगे आहेत.
हो.
त्यांचा सगळा इतिहास काल मी गुगलवर पाहिला तर सगळा बेईमानीचा आणि दगाबाजीचा आणि भ्रष्टाचाराचाच आहे. आणि ते ज्या मागण्या करतील त्या पुऱ्या करताना भारत सरकार म्हणजे बीजेपीला बदनामी तर येईलच, पण त्यांचा जो जनाधार आहे तो तुटायला लागेल. आज तुम्ही मुसलमानांविरुद्ध आहात, भले मुसलमानांनी तुम्हाला पाडलं तरी देखील मुसलमानांविरुद्ध हिंदुत्व हा तुमचा कणा आहे, तो कणाच मोडण्याचा प्रयत्न जर नितीश कुमार करणार असतील त्यांच्या सेक्युलर आवडींकरता आणि चंद्रबाबू नायडू जर दुसऱ्या मुद्द्यांवर लढणार असतील तर ते दोन गोष्टी करतील.
कणा आहे.
एक तर स्वतःला निर्विवाद बहुमत 6 महिन्यात मिळवून घेतीलच, आणि जर तसं झालं नाही आणि या दोघांच्या चालीनी चालावं लागतंय आणि पंगू मोदी अशी देशामध्ये प्रतिमा होती असं वाटलं तर ते थोड्या दिवसांनी काहीतरी निवडणूक पूर्व काही गिमिक्स करतील आणि सरळ मिड टर्म पोल घेतील 1-2 वर्षामध्ये. मला तर मिड टर्म पोलची शक्यता हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू जर बरोबर राहिले तर मिड टर्म पोल अटळ आहे, कारण ते यांना स्वातंत्र्य देणार नाही.
नाही.
आणि मोदींना अशी घुसमट करण्यापेक्षा मग एक करतील ते. आता ते 29ला पण ते 34ला ते असं बोललं जात होतं ना, त्याच्याऐवजी ते 75चा कायदा जो ह्यांना लावला अडवाणींना मुरली मनोहरला, ते म्हणतील मी पण 75 वर्षी रिटायर होतो. चांगला एक तगडा आपल्याला हे वारस नेमतील आणि बाजूला होतील. कारण मोदींना व्यक्तिशः, पक्षशः नाही, व्यक्तिशः सहन होणार नाहीये की दुसरा कोणीतरी त्यांच्याकडे बघतोय आणि इशारा करतोय की तुम्ही असं करा, करू नका.
असं करा.
That is not Modi. म्हणजे काय म्हणतात ना, अशी गुलामी पत्करण्यापेक्षा मरण पत्करेन, अशा प्रकारचं बाणा आहे त्यांचा. त्यामुळे मिडटर्म पोल किंवा पूर्ण बहुमत.
पण साहेब, दुसरा प्रश्न माझा असा आहे की भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं नाही याच्यासाठी जबाबदार असलेली 4 राज्य आहेत. एक तर उत्तर प्रदेश, दुसरं आहे महाराष्ट्र, तिसरं आहे राजस्थान आणि चौथं आहे बंगाल.
माझा प्रश्न असा आहे की उत्तर प्रदेशात आणि महाराष्ट्रामध्ये असं काय घडलं की तिकडली जनता भारतीय जनता पार्टीच्या एवढ्या विरोधात गेली?
मला जे कळलं त्याच्यामध्ये मी नाव कोट करतो कारण त्याला त्याला वजन येईल म्हणून. कृपाशंकर यांनी मला असं सांगितलं, माझे मित्र आहेत ते, की आदित्यनाथांनी जी 30 तिकीटं द्या म्हणून सांगितलं होतं ती 30च्या 30 तिकीटं अमित शहांनी रिजेक्ट केली आणि ते 30च्या 30 लोक पडले.
बर बर.
म्हणजे 30 संख्या ही अमित शहानी घालवली आणि आदित्यनाथ गॅरंटी घेत होते की यांना तिकीट द्या तुम्ही, मी निवडून आणतो.
गेली, घालवली. बर.
ते ऐकलं नाही त्यांनी, ती 30 गेली. म्हणजे तो जो तुम्हाला एक हे दिसतोय. आणि महाराष्ट्रामध्ये असं झालं की महाराष्ट्रामध्ये 400 पार वगैरेचे वाईट इफेक्ट गेले. आणि मी तुम्हाला सांगू का की उद्धव ठाकरे, शरद पवार, रोहित पवार, संजय राऊत, ती अंधारे या सगळ्यांनी मिळून जो अपप्रचार केला तो यांच्या प्रचारापेक्षा प्रभावी ठरला. लोक कन्व्हिन्स त्यांच्यामुळे झाले, यांच्यामुळे नाही झाले, कारण यांचे पॉझिटिव्ह होते.
त्यांच्यामुळे नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी झाली की मुसलमान यांच्यामुळे एकत्र झाले, दलित एकत्र झाले संविधानाच्या प्रश्नावर, मराठा एकत्र झाले जरांगेच्या आवाहनानुसार, आणि तुमचे काय म्हणतात ओबीसी भुजबळ बिजबळमुळे परत डिस्टर्ब होत गेले.
निष्ठा झाली.
आणि यांनी कोणत्याही पक्षाने एकमेकाला सहकार्य केलं नाही.
बरोबर.
इथे सुद्धा कुठेही कोणीही एकमेकाला सहकार्य करत नव्हते. भाजपने यांना केलं नाही, त्यांनी त्यांना केलं नाही, त्यामुळे हे पक्ष विभागलेले होते. आणि मराठी मीडिया मगाशी तुम्ही म्हणालात तसा तो विरुद्ध होता. यांनी सब कोट्यवधी रुपये खर्च केले, मला माहिती 25, 30, 30 कोटी रुपये एकेका मतदारसंघात खर्च केले, पण मीडियाच्या वाट्याला काही आले नाही. जे काही मीडियावाले आशाने गेले होते त्यांना पाकिटे पण नाही मिळाली.
बर.
ते का केलं असं मला माहिती नाही. तुम्ही 25 कोटी इकडे खर्च करता, नाही कोणाकडेच दिले नाही.
आपण भारतीय जनता पार्टीबद्दल बोलताय? नाही, हे भारतीय जनता पार्टी दिले नाही असं आपण म्हणताय?
नाही, भारतीय जनता पार्टीने तर देण्याची सवय कमीच आहे त्यांना.
हा.
असं म्हणजे मुंडे आणि महाजन होते तेव्हा वेगळी गोष्ट होती, पण नंतरच्या काळात ते हळूहळू तू तुझं बघ असं झालं, पार्टी बघेल असं झालं.
कमी झालंय.
आम्ही जाहिराती दिल्या आहेत.
बर.
मी तर एकाला सांगितलं आपल्या मित्राला की म्हणलं तुम्ही जाहिराती देता ते मालकांकडे जातात, ते रिपोर्टर आणि एडिटरला जात नाही, ते कशाला तुमच्या बाजूने येतील, तुम्ही त्यांना काहीतरी कराल का नाही?
हो. काय नाही.
मी पण ऍडवायझर आहेच ना, त्यामुळे मी माझ्या क्लायंटला पहिलं सांगतो की सगळ्यात खालच्याला आधी खुश कर, तर ते पण झालं नाही.
बरोबर. बरोबर.
तर अशा 5-6 फॅक्टरमुळे महाराष्ट्रामध्ये गेली आणि आता ही गेलेली सत्ता परत मिळवणं फार अवघड आहे. ते म्हणजे ह्याच्या जबड्यात, मगरीच्या जबड्यात, ह्याच्या पण नाही, हात घालून बाहेर काढण्यासारखं आहे, मुश्किल आहे. मला तर फार निराशा आहे. हे आता काय आणि नवीन काय करणार? मुसलमान मुसलमान राहणारच आहेत, दलित दलित राहणार आहेत.
बरोबर.
आता एकच आहे फक्त फरक पडला तर की 400 मतं जर मोदींना मिळाली असती तर संविधान बदललं असतं. इथे यांना क्लिअर मेजॉरिटी मिळाली, अगदी 200 मिळाली तरी हे काही संविधान बदलू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे तो एक धोका टळला.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की जरांगे हा मॅनेजेबल आहे मला माहिती आहे, शरद यांनी तुमच्या एकनाथ शिंदेनी त्यांना मॅनेज केलं होतं ऍक्च्युली, पण भारतीय जनता पक्षाला ओबीसीचा कैरवा कळवळा असल्यामुळे, ओबीसीमुळे आपण तरुण जाऊ असं वाटत असल्यामुळे त्यांनी मराठा समाजाशी वारंवार दुश्मनी घेतली.
पण जरांगे आता काहीतरी पुन्हा आंदोलनाला बसणार असं म्हणतायत आणि 288 जागांवरती आम्ही उमेदवार उभे करू.
करू दे ना, करू दे ना, तो जे यापूर्वी त्यांनी केलेत ना, तो काहीही करू द्या, त्यांनी 288 जागी उमेदवार उभा केल्यामुळे तोटा कोणाचा होणार आहे? भाजपचा नाही होणार आहे, महाविकास आघाडीचा होणार आहे.
महाविकास आघाडीचं.
तो राहू दे ना त्याला उलट 288 जागी.
बर, ओके,
सर, जरांगे हा एकनाथ शिंदेचा गुलाम आहे.
बर.
खरं असं झालं की फडणवीसांनी शेवटी एकनाथ शिंदेना सांगितलं की तुम्हीच याला हँडल करा, मला येत नाही, कारण तो दरवेळा मला ब्राह्मण म्हणून टीकास्त्र सोडतो आणि मी वीक पडतो ब्राह्मण असल्यामुळे, ना ओबीसी ना बीसी ना यांच्यामध्ये मराठ्यांमध्ये. तर तुम्ही मग शिंदेने ते हाता अहो विजय उत्सव साजरा केला होता इथे, मिठाया भरवून झाल्या होत्या.
हो, नव्या मुंबईमध्ये इथे. हां.
आणि आजही गमत अशी आहे की जरांगेला आधार आहे ना, त्याच्यावर खटले नाही झालेले, त्याच्यावर केसेस झालेले आहेत, पण त्या पुढे पुढे फॉलोअप झाला, ते केवळ शिंदेमुळे आहेत.
हम्म. बर.
शिंद्यांचं तो ऐकतो. आता गमत अशी आहे की तुम्ही शिंद्यांनाच डाऊन करायला किती वेळा जाता? शिंद्यांच्या मुलाचं तिकीट नाही जाहीर करू देत शेवटच्या क्षणापर्यंत.
हम्म. बरोबर.
शिंद्यांच्या मुलाला तुमच्या पक्षाचे लोक विरोध करतात, इथे नरेश म्हस्केला विरोध करतात, त्यांची जी गावं आहेत तिथे त्यांना 15 वेजी हो, यांना मुळामध्ये तर 10 सीट देणार होते शिंदेना.
बर.
मला माहिती आहे, मी एकनाथ शिंदेशी गप्पा मारतो, बोलतो, माझे मित्र आहेत ते, त्यांनी सांगितलं हे 10वर फुटवायला बघताय, ते चिडले होते, म्हणून मी 15च्या खाली घेत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
तोही जिद्दी माणूस आहे. ऍक्च्युली सांगू का तुम्हाला की अजितदादांना काढणं बिडणं तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे, त्यांना काढायलाच पाहिजे, राज ठाकरेंना काढायलाच पाहिजे, आणि हे दोघे लादलेले आहेत. शिंदेना पत्ताच नव्हता, म्हणजे जसं फडणवीसांना पत्ता नव्हता की हे मुख्यमंत्री होणार आहेत, आणि अमित शहानी शिंदेना सांगितलं होतं, खरं म्हणजे स्वतःच्या पक्षाविरुद्ध बेईमानी आहे, पण मी शिंदेचा मित्र म्हणून ऑफिशियली सांगतो तुम्हाला, शिंदेना सांगितलं होतं अमित शहानी की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री करतोय, फडणवीसांना कळू देऊ नका.
मुख्य हां. हम्म. बर. अच्छा.
आणखीन काय सांगू? आणि मला शिंदेनी सांगितलंय, आणखीन काय गौप्यस्फोट पाहिजे तुम्हाला?
बर, आता 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. तर आत्ता जी परिस्थिती झाली आहे तर ती भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुती यांच्यासाठी परिस्थिती अशी बिकट दिसतीये. तर भारतीय जनता पार्टीमध्ये काय फरक का किंवा काय फेरफार या येणाऱ्या 3-4 महिन्यात होतील किंवा फेरफार होतील का, आपल्याला काय वाटतं?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजेत का? तिन्ही होतील का आणि व्हायला पाहिजेत का? पहिली गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीसांना तुम्ही दिल्लीत घ्या. एक ब्राह्मण जोपर्यंत इथे नेता म्हणून मिरवतोय तोपर्यंत मराठी विरोधात, ओबीसी विरोधात, दलित विरोधात सगळे. आणि अहो 48ला नव्हता एवढा विखार आता महाराष्ट्रात ब्राह्मणांबद्दल, काय सांगू तुम्हाला.
हम्म.
बरोबर.
3.5 मिनिटात महाराष्ट्रातलं ब्राह्मण खतम करू इथपर्यंत बोलणारे लोक आले.
बर.
आले ना. अरे जरांगेच्याच माणसाने सांगितलं 3.5 मिनिटं सांगा फक्त आम्हाला.
हा, बरोबर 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 बरोबर. सांगा बरोबर आहे, बरोबर.
आज ब्राह्मणांचा जेवढा द्वेष होतोय ना तेवढा कधीच नव्हता यापूर्वी 48 नंतर. त्यामुळे ब्राह्मण जोपर्यंत फडणवीसांना तुम्ही इथून हलवत नाही तोपर्यंत इथला ब्राह्मण द्वेष जाणार नाही. दुसरी गोष्ट, इथे आता केपेबल माणूस ज्याने हरियाणापासून बिहारपासून सगळीकडे ऑपरेशन यशस्वी केली असा जो माणूस आहे तो विनोद तावडे, जो फडणवीसांचा दुश्मन आहे, त्याला जर तुम्ही इथे आणलात, आणि विनोद तावडे हा मराठा आहे आणि तो अनेक चमत्कार करून दाखवू शकतो, तो आणखीन पण काय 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 धमाल करू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर.
विनोद तावडे आला तर या राज्यामध्ये परत हे येऊ शकेल, पण मग तो मुख्यमंत्री पद मागेल.
पण मग विनोद तावड्यांना जर का परत आणला इथे तर त्यांचं आणि एकनाथ शिंदेचं जमेल का?
हा
बरोबर.
सर, कसं आहे ना की एकनाथ शिंदे हा शंकरराव चव्हाणांची, मी शंकरराव चव्हाणांचं मीडिया बघत होतो सगळा, मित्र होते माझे, म्हणजे वडिलांसारखं नातं होतं.
बर.
तर ते आधी मुख्यमंत्री होते आणि नंतर शरद पवारच्या पुलोद मंत्रिमंडळात ते महसूल मंत्री झाले,
हम्म. हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
त्यावेळेला कुटुंबातला असल्यामुळे सहजिकच आम्हाला अपमान वाटला तो.
हम्म.
तर ते म्हणाले राजकारणामध्ये महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचे. तो मोठा माणूस होता.
बरोबर बरोबर.
ते म्हणे मी कोणत्या पदावर आहे ते पद महत्व नसून मी महत्वाचा आहे. मी काय करतो तर माझ्याकडे जे आहे खातं त्याला न्याय देतो, मोठा करतो.
बरोबर.
ते केंद्रीय अर्थमंत्री झाले, हंगामी पंतप्रधान सुद्धा होते काही दिवस त्या ह्याच्यामध्ये, आणि ते पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होतेच त्या ह्याच्यामध्ये, पण तरी ते परत मुख्यमंत्री म्हणून आले, दोनदा आले की हो, आहे की नाही.
हं. हम्म. हम्म. बरोबर.
आणि आणीबाणीच्या काळात ते होते. तुम्हाला एक आणखीन सांगतो, आणीबाणीच्या काळात शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते म्हणून महाराष्ट्रातली राजवट सुसह्य झाली आणीबाणी.
हम्म.
त्यांना सांगून आम्ही किती लोकांना काय फॅसिलिटी दिल्या, सोडवलं, हे केलं वगैरे, ते तो भाग वेगळा.
बर. ते सॉफ्ट होते, ते थोडे सॉफ्ट होते.
हा, तर एकनाथ शिंदे कसं माहितीये, मुळामध्ये तो उपमुख्यमंत्री पदाचाच दावेदार होता.
बरोबर.
अमित शहानी त्याला सांगितलं तेव्हा तो 2 मिनिटं बघत राहिला, मी मुख्यमंत्री.
मुख्य. बरोबर. बरोबर.
फडणवीस काय म्हणतील, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय तो आमचा प्रश्न आहे.
हम्म.
त्यामुळे उद्या जर असं झालं की विनोद तावडे मुख्यमंत्री आणि हे उपमुख्यमंत्री ऍक्सेप्ट करतील, मी लिहून देतो तुम्हाला कोऱ्या कागद, अनिल दत्ते की गॅरंटी, मोदी गॅरंटी नाही, ती खोटी ठरली, अनिल दत्ते गॅरंटी गेली. हा समन्वयवादी माणूस आहे तो आणि शहाणा माणूस आहे.
नाही, आजच एक सकाळी काहीतरी न्यूज मी ऐकली आहे, मला अजूनही माहीत नाही आहे, की आता इथे ज्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातल्या निवडणुका महाराष्ट्रात लागल्या आहेत आणि कालपर्यंत असं होतं की सगळ्याच पक्षांनी आपले उमेदवार घोषित केले होते. आश्चर्य एवढं वाटलं होतं की राज ठाकरेंनी सुद्धा त्यांचे उमेदवार उभे केलेत. अभिजित पानसेला ठाण्यातनं त्यांनी त्यांचं नाव घोषित केलं होतं. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या निवडणुकांचं आत्ता जे सरकार चाललंय त्याच्या एक इन व्ह्यू ऑफ हे लोकसभा निवडणूक डिबॅकल, त्या सरकारवरती काही परिणाम होईल का? किंवा ह्या पक्षाचे जे चार पक्ष आहेत त्यांच्या अंतर्गत एकमेकांचे जे संबंध आहेत त्याच्यावर काही परिणाम होईल का? कारण की एकमेकांच्या विरुद्धच सगळे उमेदवार उभे करतात.
हा, पण आता अभिजित पानसेला मागे घेतला. अभिजित पानसे असे माझ्याकडे आशीर्वाद मागायला भरपूर लोक येतात, श्रीकांत शिंदे पासून तर अभिजित पानसेपर्यंत येऊन गेले.
अच्छा. हा हा बर.
अभिजित आला होता, मला त्यांनी ब्रीफ पण केलं की माझ्याबद्दल काय बोलता येईल वगैरे वगैरे. तर त्यावेळेला मी त्याला एकच प्रश्न विचारला की राज ठाकरे माघार घेतील असं मला वाटतं, तुझा बळी देतील.
हम्म. हम्म.
तर नाही, बळी नाही, ते मला म्हणाले की आपल्याला उभं राहायचंच आहे म्हणून. पण आता असं दिसतंय की राज ठाकरेंना बीजेपी बाहेर काढणार, त्यांना त्याग करणार, त्यांना दूर लोटणार वगैरे वगैरे बातम्या ज्या पसरत आहेत, त्याच्यामुळे राज ठाकरे थोडेसे अस्वस्थ आहेत, बेचैन आहेत, कदाचित थोडेसे घाबरलेले पण आहेत की आपल्याला कोणाचाच आधार नाही आणि आपल्याच्या बळावर आपण लढलो 108 जागा, तर त्यातले जो एक पण आले, दोन नाही आले, एक आली, परत एकच येणार.
बर. बरोबर. नाही. एक. बरोबर.
मग काय आता हे दोन खासदार यांनी ऑलरेडी या घायकुतीपणाने घालवले.
घालवले.
एकनाथ शिंदेनी त्यांना सांगितलं उभे करा तुम्ही, फक्त माझं चिन्ह घ्या, नाही घेतलं.
बरोबर. माझं चिन्ह घ्या.
अहंकार, तो अहंकार आता परत जर केला आणि काय पानसे आला का नाही आला यांना काय फरक पडतो?
काय फरक पडतो? बर.
सेंट्रल म्हणजे सेंट्रलाइज माणूस आहे तो, स्वतःच्या पुरतच त्यांचं जग आहे, मी माझा मला.
अहम, I me myself.
तर त्यामुळे असे अनेक अभिजित आले आणि गेले, त्यांच्याकडून एवढे आमदार निघून गेले, त्यांनी कोणाला सांगितलं जाऊ नको, जातोयस हट निघ, असंच केलं, घालवलाच.
बरोबर.
म्हणून तर बघा ना, एवढे आमदार आले कोणी बरोबर नाही, खासदार आले आपलं हे आले तुमचे नगरसेवक कोणी बरोबर नाही, जुने कार्यकर्ते कोणी बरोबर नाही, सगळे गेले कुठे? त्यांनी घालवले.
घालवले.
म्हणजे उद्धवनी जसे घालवले तसे यांनी घालवले. अभिजित पानसे नाराज होईल, त्याला सांगू उभा राह तू, आणखीन कुठेतरी एखादी जागा मिळेल तिथे.
तुम्ही
त्यामुळे राज शरणागतीच्या वृत्तीत जातोय की काय अशी मला आज सकाळपासून भीती वाटते त्यांनी माघार घेतल्यामुळे.
बर.
कारण अभिजितला त्यांनी सांगितलं डटे रहो तू, काय माघार घेणार नाहीये मी.
बर.
मग निरंजन करता माघार कसे काय घेतले?
हम्म हम्म हम्म. तर दुसरं, संजय राऊत आपले चांगले मित्र आहेत.
हो, जेव्हा भावाचा मित्र नाही भाऊ आहे.
हा, तर ज्या आत्ता बातम्या येत आहेत कानावरती की उद्धव ठाकरे पुन्हा NDA मध्ये जाणार, तर ते जातील का? आपल्याला काय वाटतं?
नाही नाही नाही, माझं झालं संजयशी बोलून. तो म्हणाला आता पेशन्सचा गेम आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत आहेत, मुख्यमंत्री होण्याऐवजी बरं ते काय केंद्रात जाऊन मंत्री होणार नाही, तर कोणीतरी माणूसच होणार आहे, त्यांना काय इंटरेस्ट आहे दुसरा कोणाला तरी मुख्यमंत्री मंत्री करण्यामध्ये, केंद्रीय मंत्री होणार. आणि हे तय आहे आता. तो म्हणाला त्याचं तर म्हणणं 165 जागी आम्ही आघाडीवर, आपण 150 म्हणतोय, तो म्हणतो 165 जागी आम्ही आहोत, काही ठिकाणी तर अक्षरशः 100-200 मतांचा फरक आहे आमचा.
हम्म. हो. बर.
मग 165 जागी आम्ही आहोत, समजा 150 जरी आम्हाला मिळाल्या आमच्या महाआघाडीला, तरी देखील आम्ही काँग्रेस आणि हे आम्ही तिघं मिळून एकत्र राहणार, लढणार आणि जिंकणार. आणि उद्धवशिवाय दुसरा मुख्यमंत्री असणारच नाही. तर मुख्यमंत्री व्हायचं का केंद्रात आपल्या एखाद्या छबिल्याला पाठवायचं?
नाही, पण आत्ता जर का बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 17 लढले, 13 निवडून आले, तर सॉर्ट ऑफ काँग्रेसचं रिवायवल झालंय असं दिसतंय लोकसभेपुरतं तरी.
आम्ही जाणार नाही.
आणि त्यानंतर नाना पटोलेंनी लगेच घोषणा केली आहे की आम्ही 150 जागा लढणार. तर काँग्रेसला मिळालेल्या या यशानंतर आपल्याला असं वाटत नाही का की काँग्रेस स्वतःला ॲसर्ट करण्याचा जास्ती प्रयत्न करेल आणि उद्धव ठाकरेचे पंख कापतील?
सर, एक लक्षात ठेवा, इथल्या काँग्रेसवाल्यांना सोनिया गांधी आणि राहुल गांधीकडे अजिबात किंमत नाही, झिरो.
बर
तिथे किंमत आहे संजय राऊतला. संजय राऊतनी सांगितल्याप्रमाणे राहुल करतो, सोनिया करते.
बर बर
आणि या लोकांना विचारत पण नाही, त्यांना माहित पण नसतं.
हं.
तुम्ही बघा, सांगलीची जागा चंद्रहार पाटलाला दिली संजयनी 3 दिवस बसून, आणि किती कुले आपटले.
हो, बरोबर बरोबर.
राहुल गांधींनी त्याची मान्य केली चंद्रहार पाटील, त्यांनी दाखवून दिलं काँग्रेसवाल्यांना की तुमच्यापेक्षा मी पॉवरफुल आहे.
त्याची मान्य केली. मी पॉवरफुल.
आणि राहुल काय म्हणतात त्याला, संजयचं खरोखरच इतकं नातं आहे की काँग्रेसवाले हे नाही काय हट्ट करू शकणार. दिल्लीवरून राहुलचा आदेश येईल की उद्धव ठाकरेंना करा.
बर
यांनी 150 मागू दे, काही मागू दे, त्यांना किती सीट द्यायच्या हे शरद पवार आणि ठाकरे हे दोन बुलंद लोक बसले ना की त्यांना कुठे ठेवायचं त्यांना माहिती आहे.
बर
आता त्यांना काय झालंय, जरा जागृती आली, दुगदुगी आली. आणि नाना पटोले अनबिलिव्हेबल माणूस आहे, म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवू नये असा माणूस आहे. त्याचं अध्यक्षपद जातं की नाही बघा,
बर
त्याचंच अध्यक्षपद जाणार जिंकून सुद्धा.
एक बर
बावनकुळेंचं तर जाणारच आहे.
एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं भवितव्य काय?
एकनाथ शिंदेला चांगलं भवितव्य आहे, कारण तो ऍडजस्टिव्ह आहे. अजितदादा उर्मट आहे, खुरमट आहे, अहंकारी आहे आणि अपयशी आहे. हे अपयश, यांचा स्ट्राईक रेट चांगला आहे.
चांगलं आहे स्ट्राईक.
आणि सुनील तटकरे काय अजितदादामुळे आला का?
नाही, तो स्वतःच्या ह्याच्यावरती आला.
त्यामुळे अजितदादाचं झिरो आहे.
बरोबर.
सध्या त्यांच्या बायकोला उभं केलं, मी म्हटलं ना की ती पडेल, मी गिरीश 1 लाखाची पैसे लावली, तर अजितदादांनी मला निरोप पाठवला का पैसा वाढवलं का, ही येणार आहे. मी 1% जरी शक्यता नसती तरी मी तिला उभी नसती केली, पार्थला केलं असतं, पडली की मग काय नाही.
बर बर हो, बरोबर बरोबर पडले ते.
आणि शरद पवार आणि अजितदादांची तुलना केली ना तर खरं नाही, खरं नाही. ते म्हणजे आनंद दिघे आणि केदार दिघेची तुलना करण्यासारखं आहे.
या निकालाचा परिणाम मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर होईल?
जबरदस्त, जबरदस्त. मुंबई महापालिका महायुतीच्या हातातून गेली.
बर.
मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि यांचंच राज्य येणार. 100 महापालिका निम्म्या गेल्या, आमची ठाणे राहील फक्त, कल्याण डोंबिवली राहील, बदलापूर अंबरनाथ राहील, बाकी जे आहेत ना गेल्या, 100% गेले. मुंबईतच घेतली शिवसेनेने. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या ना की याच्यापेक्षा वाईट अवस्था दिसेल तुम्हाला भाजपची आणि यांची. शिंदेची बरी राहील, शिंदे ऍडजस्टिव्ह आहे. आणि शिंदे कसं आहे, सामदाम दंडभेद दोन्ही चालवतो, चारही चालवतो. हे भाजपवाल्यांसारखी फुकटची तत्वनिष्ठा नाही त्यांच्याकडे.
शेवटचा प्रश्न, खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न सुटलाय का आता?
हो, सुटला. जरी विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना शिंदेची म्हटलं, जरी निवडणूक आयोगाने शिंदेची शिवसेना म्हटलं, तरी सुप्रीम कोर्टाने अजून एक निकाल यायचा आहे जर म्हटलं, तरी लोकांची मान्यता, लोकमान्यता आणि राजमान्यता याच्यामध्ये लोकमान्यतेला मी श्रेष्ठ मानतो. त्यामुळे खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे आणि खरी राष्ट्रवादी शरद पवारांची आहे, हे मी यांचा जिवलग मित्र असून सुद्धा कबूल करतो.
अरे मित्रांनो, हे होते अनिल थत्ते, रोखठोक अनिल थत्ते किंवा गगनभेदी अनिल थत्ते आपण म्हणू. आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी आपल्याला दिली
आणि आम्ही दोघांनी मिळून जवळजवळ तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली.
तर त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि पुन्हा मला आपली मुलाखत घ्यायचा आपण चान्स दिला त्यामुळे आपल्याला पुनश्च धन्यवाद देतो.
नेहमी भेटणार आपण भेटणार, आपली येस येस, आपली जोडी जुळणार.
नमस्कार.
लक्ष्मीकांत प्यारेलाल कल्याणजी आनंदजी नंतर नेने आणि थत्ते.
चलो, नमस्ते.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.